बटाट्याचे वेफर बनवण्यासाठी आदल्या दिवशी रात्री बटाटे खिसून पाण्यात भिजत घालायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायचे.
बस.
आणि बटाट्याचे वेफर बनवण्यासाठी पाणी उकळत ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ घालायचे. पाणीला उकळी आली की त्याच्यामध्ये वेफर जेवढे बसतील तेवढे टाकायचे आहेत. इथं अर्धे वेफर साधारण पातेल्यामध्ये बसलेले आहेत आणि वरून झाकण ठेवायचं. एक उकळी येऊन द्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर अशा प्रकारे हलवून घ्यायचे.
समोरच शेती दिसेल एक असा हातात
हे बटाट्याचे वेफर एका उकळीमध्येच सुकवण्यासाठी तयार होतात.
व्हिडिओ बनवायला जाईल कोणताच.
आणि आता हे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे, झाऱ्याच्या साहाय्याने काढून घ्यायचे. सर्व वेफर काढून घेतल्यानंतर
जे उरलेले दुसरे वेफर आहेत ते त्याच्यामध्ये उकळण्यासाठी ठेवून द्यायचे आणि हे सुकवण्यासाठी तयार.
उन्हामध्ये पत्र्यावर किंवा आपल्याला जिथे सोयीस्कर असेल अशा जागेवर साडी, टेरिकोटची किंवा नायलॉनची साडी असते ती अंथरायची आहे, ठेवायची आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारे वेफर सर्व सुकायला टाकायचे आहेत. हे आपले वेफर सुकून तयार झालेले आहेत तळण्यासाठी वर्षभर.